मी हनुमंत सोपानराव शेळके, डोंगर शेळकीचा आहे, शेतकरी आहे. आपण एप्रिल 2023मध्ये झालेल्या उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत जी माणसं निवडून आलेली होती त्यापैकी 5 जी व्यापारी, उद्योजक, नोकरदार अशा गटात होती, पण शेतकरी म्हणून जे निवडून आले होते त्यांच्या संदर्भात आपण जिल्हा उपनिबंधक लातूर यांच्याकडे तक्रार केलो. त्या तक्रारीत आपला दावा हाच होता की शिवाजी हुडे जे अवैध पद्धतीनं सभापतीपदावर बसले होते ते व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, त्यांचे मोठमोठे उद्योग आहेत, ते उदगीर तालुक्यात कोणाला विचारायची गरज नाही. ज्ञानेश्वर पाटील, पद्माकर उगिले हे सुद्धा त्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत. श्याम डावळे हे प्राध्यापक आहेत, बालाजी देवकत्ते हे सुद्धा प्राध्यापक आहेत. ही लोकं शेतकरी म्हणून निवडून आली होती, त्यांना अपात्र करावं अशी आमची तक्रार होती. पण त्यांनी फेब्रुवारी 2024मध्ये जी माननीय पणन मंत्र्याकडे या संदर्भात अपील अर्ज केला होता की आम्हाला जिल्हा उपनिबंधक लातूर यांच्याकडून न्याय मिळणार नाही आणि त्या संदर्भाने माननीय पणन मंत्र्याच्या आदेशाने हे प्रकरण छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा उपनिबंधकाकडे चालू होतं. जिल्हा उपनिबंधकाने छत्रपती संभाजीनगर येथील माननीय जिल्हा उपनिबंधकांनी 26 जून रोजी एक निर्णय पारित केला, ज्या निर्णयात त्यांना अपात्र ठरवलेलं होतं. परंतु ही लोकं माननीय उच्च न्यायालयात माननीय उपनिबंधकांनी आमचं ऐकलं नाही म्हणून उच्च न्यायालयात गेली होती. उच्च न्यायालयाने त्यांना आम्हाला सर्वांनाच सांगितलं की जा त्यांच्याकडे आपलं म्हणणं सादर करा. त्यांच्याकडे म्हणजे जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे. जिल्हा उपनिबंधकांनी पुन्हा 12 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट ह्या 2 तारखेला सविस्तर अशी सुनावणी घेऊन 6 सप्टेंबरला आदेश पारित केलेला आहे. जी लोकं सरकारी नोकरदार, व्यापारी, उद्योजक आहेत ते शेतकरी गटातून निवडून येऊ शकत नाहीत आणि ते या संचालक पदावर काम करण्यास अपात्र आहेत. या निर्णयाने उदगीर तालुक्यातील तमाम शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. तमाम शेतकरी सांगत आहेत याच्या पुढे तरी उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीवर शेतकरी प्रतिनिधी निवडून येतील. मोठमोठे उद्योजक, व्यापारी ज्यांच्याकडे 200-200 कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आहेत अशी माणसं जी इथं येणार नाहीत आणि शेतकऱ्याचं दुःख कळणारी व्यक्ती कृषी उत्पन्न बाजार समितीवर असेल, त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं लोकांचं मत आहे.